Ahilyanagar महापालिकेच्या निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण सोडत आज मंगळवारी जाहीर झाली. काही विद्यमान नगरसेवक आणि इच्छुकांच्या पदरी निराशा आली, तर काहींना अचानक संधी मिळाली. आरक्षण निश्चित होताच अनेक इच्छुकांनी मोर्चा बांधणी करण्यास सुरुवात केली. 17 प्रभागात प्रत्येकी 4 जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. कोठे कसे पडले आरक्षण व कोण आहेत इच्छुक, हाच विषय आपण आज समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. प्रभाग क्रमांक 1 या प्रभागात अ जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाली आहे. ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच ओबीसी महिलांसाठी, तर क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाली आहे. ड जागा सर्वसाधारण म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात संपत बारसकर, डॉक्टर सागर बोरुडे, शिवाजी चव्हाण, दीपाली बारसकर हे संभाव्य उमेदवार निवडणुकांच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. प्रभाग 2 प्रभाग क्रमांक 2 मध्ये अ जागा अनुसूचित जाती महिलेसाठी आरक्षित असून ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आणि ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात विनीत पाऊलबुधे, रुपाली निखिल वारे, सुनील त्र्यंबक यांच्या पत्नी संध्या बाळासाहेब पवार यांच्या नावांची सध्या तरी चर्चा आहे. प्रभाग क्रमांक 3 या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी, ब आणि क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात योगीराज गाढे, अजिंक्य बोरकर, शोभाताई बोरकर, ज्योती गाडे, केतन शिरसाट, शिवाजी डोके ही नावे चर्चेत आहेत. प्रभाग क्रमांक 4 प्रभाग 4 मध्ये अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी महिलांसाठी, तर ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी आरक्षित झाली आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी असून ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. मुकुंदनगर परिसरातील या प्रभागातून विद्यमान नगरसेवक समद खान, खान बाबा, फैजल केबलवाला, सौ नसीन खान, शम्स समीर पठाण, खलील शेख ही नावे चर्चेत आहेत. प्रभाग क्रमांक 5 प्रभाग 5 मध्ये अ जागा अनुसूचित जाती महिलांसाठी, ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी असून ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. जीतू गंभीर, दीप चव्हाण, जय भोसले, सुरेश बनसोडे, मोहित पंजाबी, भाऊ उनवणे, स्वप्नील उनवणे ही नावे सध्या तरी चर्चेत आहेत. प्रभाग क्रमांक 6 या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी साठी आरक्षित असून ब आणि क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात भाजपचे नगर शहर विधानसभा प्रमुख भैया गंधे, सोनाबाई तायगा शिंदे, सतीश शिंदे, मनोज दुल्लम, आशाताई कराळे, वीणाताई श्रीनिवास बोजा, अंजली आव्हाड, अमित खामकर, गजेंद्र भांडवलकर, सूरज शिंदे यांच्या नावाची चर्चा आहे. प्रभाग क्रमांक 7 प्रभाग 7 मध्ये अ जागा अनुसूचित जमातीसाठी आरक्षित झाली आहे. ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी, ब जागा ओबीसी महिलांसाठी असून क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात माजी महापौर बाबासाहेब वाकळे, रवींद्र बारसकर, वंदना ताठे, पल्लवी जाधव, पुष्पा अनिल बोरुडे, दगडू पवार, आकाश दंडवते, राहुल वाकळे, बाबासाहेब बारसकर, दीपक खेडकर, प्रिया विकास माने, प्राजक्ता विलास माने, सारिका हनुमंत भुतकर ही नावे सध्या चर्चेत आहेत. प्रभाग 8 या प्रभागात अ जागा SC महिलांसाठी, ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग म्हणजेच OBC महिलांसाठी आरक्षित झाली आहे. क आणि ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात विद्यमान नगरसेवक कुमार वाकळे, साधना बोरुडे, दत्ता पाटील सप्रे, अशोक बडे, राजेश कातोरे, राहुल कातोरे, किसन भिंगारदिवे, नवनाथ कातोरे, सुनीता भिंगारदिवे, आकाश कातोरे यांची नावे चर्चेत आहेत. प्रभाग क्रमांक 9. प्रभाग 9 मध्ये अ जागा अनुसूचित जातीसाठी आरक्षित असून ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी तर ड जागा खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. या प्रभागात माजी महापौर संजय शेंडगे, श्याम नळकांडे, सचिन शिंदे, महेश लोंढे, अभिजित बोरुडे, युवराज शिंदे, अरविंद शिंदे, रोहन शिरसाट, शरद दातरंगे, संजय चव्हाण, संदीप दातरंगे यांची नावे चर्चेत आहेत. प्रभाग 10 या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी आरक्षित झाली आहे. ब आणि क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. ड जागा सर्वसाधारण खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात सुप्रिया धनंजय जाधव, मालन ढोणे, सूरज जाधव, माजी उपमहापौर दीपक सुळ, शिवसेनेचे नेते सचिन जाधव यांच्या पत्नी अश्विनी जाधव, मुदस्सर शेख यांच्या नावाची चर्चा आहे. प्रभाग 11. प्रभाग क्रमांक 11 मध्ये अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी आरक्षित झाली आहे. ब आणि क जागा सर्वसाधारण महिलांसाठी असून ड जागा सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात गणेश कवडे, किशोर डागवाले, अजय चितळे, विजय चितळे, गणेश कवडे, सुभाष लोंढे, विक्रम राठोड, अजय चितळे, संतोष गेनप्पा, दत्ता मुदगल, छायाताई चितळे, महेंद्र बोज्जा, संतोष बोज्जा, विकी वाघ यांच्या उमेदवारीबाबत चर्चा आहे. प्रभाग क्रमांक 12 या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी आरक्षित झाली आहे. ब जागा सर्वसाधारण महिलांसाठी असून क आणि ड जागा खुल्या प्रवर्गासाठी आहे. या प्रभागातून बाबू कावरे, बाळासाहेब बोराटे, सुरेखा कदम, मंगल सुनील लोखंडे, आरती सारकर, ओंकार घोलप, अरुणा घोलप, संभाजी लोंढे, संभाजी कदम, संजय घुले, लंकेश हरबा, ओंकार गिरवले यांच्या नावाची चर्चा आहे. प्रभाग 13. प्रभाग क्रमांक 13 मध्ये अ जागा SC साठी आरक्षित असून ब जागा OBC महिलांसाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी तर ड जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या प्रभागातून मनीष साठे, अविनाश घुले, विपुल शेटिया, कमलेश भंडारी, गोरख पडोळे, अतुल जाधव, विशाल पटवेकर, मिलिंद कानडे, अभि भिंगारदिवे, स्वप्नील शिंदे ही नावे चर्चेत आहेत. प्रभाग 14 या प्रभागात अ जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी आरक्षित असून ब आणि क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. ड जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या प्रभागात प्रकाश भागानगरे, मीनाताई चोपडा, शीतल जगताप, भगवान फुलसौंदर, अवधूत भगवान फुलसौंदर ही नावे चर्चेत आहेत. प्रभाग 15. प्रभाग 15 मध्ये अ जागा अनुसूचित जातीसाठी म्हणजेच SC महिलांसाठी आरक्षित झाली आहे. ब जागा OBC साठी असून क जागा सर्वसाधारण महिलांसाठी आहे. ड जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आहे. या भागातून शिवसेना जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, दत्ता जाधव, प्रशांत गायकवाड, विद्या खैरे, विजय गव्हाळे, सुजय अनिल मोहिते, गीतांजली काळे, दत्ता गाडळकर यांच्या नावाची चर्चा आहे. प्रभाग 16. या प्रभागात अ जागा अनुसूचित जाती SC महिलांसाठी व ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC महिलांसाठी आरक्षित झाली आहे. क आणि ड जागा सर्वसाधारण खुला प्रवर्गासाठी आहेत. या प्रभागात अनेक नावे चर्चेत आहेत. त्यात वैशाली सचिन कोतकर, गणेश सातपुते, सागर सातपुते, भूषण गुंड, हर्षवर्धन कोतकर, विजय पठारे, अमोल येवले, संग्राम कोतकर, सुनीता कोतकर, शांताबाई शिंदे, दिलीप सातपुते यांच्या नावांचा समावेश आहे. प्रभाग क्रमांक 17. प्रभाग 17 मध्ये अ जागा अनुसूचित जाती SC आरक्षित असून ब जागा नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC महिलांसाठी आहे. क जागा सर्वसाधारण महिलांसाठी तर ड जागा सर्वसाधारण म्हणजेच खुल्या प्रवर्गासाठी निश्चित झाली आहे. या प्रभागातून मनोज कोतकर, संग्राम शेळके, जालिंदर कोतकर, मोहिनी संजय लोंढे, सुमित लोंढे, दत्तात्रय पंडित खैरे, मीना दत्तात्रय खैरे, ओंकार कोतकर, मोहिनी सुंबे, मयूर बांगरे, सुनीता अशोक कांबळे, महेंद्र तुळशीराम कांबळे, अण्णासाहेब शिंदे, महेश सरोदे यांच्या नावांच्या चर्चा आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.